तुम्हाला माहित आहे का, सत्तेत बसलेलं हे सरकार आहे ना, ह्या सरकारनं सरकारी शाळा बंद करण्याचा घाट घातलाय. 20 पटाच्या खाली जर विद्यार्थी संख्या असेल तर ती प्राथमिक शाळा बंद करायची आणि सामुदायिक शाळा 10 किलोमीटरच्या अंतरावर सुरू करायची असा घाट या सरकारनं घातलाय. महाराष्ट्रात 65,000 सरकारी शाळा आहेत, त्यातल्या 18,000 शाळा बंद करण्याचा घाट या सरकारनं घातलाय. ह्या सरकारी शाळेमध्ये शिकतो कोण? धनदांडग्यांची, श्रीमंतांची, धनवानांची पोरं ह्या शाळेत शिकत नाहीत. इथं गरिबांची, कष्टकऱ्यांची, कामगारांची, शेतमजुरांची लेकरं इथं शिक्षण घेतात. आणि हे सरकार ह्या शाळाच बंद करायला निघाले. हे सरकार असं म्हणतं की शाळा चालवणं आम्हाला परवडत नाही, शाळा चालवणं, शिक्षण देणं आम्हाला परवडत नाही असं म्हणणारं नतद्रष्ट सरकार एका बाजूला आणि गावखेड्यातल्या गरिबाच्या, कष्टकऱ्याच्या, कामगाराच्या, शेतमजुराच्या, बहुजनांच्या लेकरांना शिक्षण मिळावं म्हणून खेड्यापाड्यामध्ये शाळा उभं करणारे कर्मवीर अण्णा, कर्मवीर भाऊराव पाटील एका बाजूला. आज कर्मवीर अण्णांची जयंती, त्या जयंतीच्या निमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करते. कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्था या महाराष्ट्रात उभी केली. बहुजनांच्या लेकरांना शिक्षण मिळायला पाहिजे, ते गावखेड्यात राहणाऱ्या बहुजनांच्या लेकरांच्या घरापर्यंत ही शिक्षणाची गंगा गेली पाहिजे, याच्यासाठी ह्या शाळा उभारल्या गेल्या. इथली धर्मव्यवस्था, इथली समाजव्यवस्था, ह्या व्यवस्थेनं आम्हाला बहुजनांना शिक्षणाचे अधिकार नाकारले. इथली धर्मव्यवस्था आणि समाजव्यवस्था सांगते की शूद्रांना आणि स्त्रियांना शिक्षण नाही. 19व्या शतकात महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवतात. हंटर कमिशनच्या पुढे साक्ष देताना पहिलाच मुद्दा महात्मा फुले देतात की शिक्षण मोफत आणि सक्तीचं असायला पाहिजे. हाच शिक्षणाच्या विचाराचा धागा घेऊन राजर्षी शाहू महाराज कोल्हापूरच्या संस्थानामध्ये शिक्षण मोफत आणि सक्तीचं असायला पाहिजे असा कायदा करतात. आणि हाच शिक्षण विचाराचा धागा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानामध्ये आम्हा बहुजनांना शिक्षणाचा हक्क देतात. फुले शाहू आंबेडकरांची ही जी शिक्षणाची विचारधारा आहे, ही विचारधारा घेऊन कर्मवीर अण्णा रयत शिक्षण संस्थेची स्थापना करतात. ही रयत शिक्षण संस्था बहुजनांच्या लेकरांना मुख्य प्रवाहामध्ये, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम करते. आज जो महाराष्ट्र आम्हाला प्रगतीच्या पथावर दिसतो त्याचं सारं श्रेय ह्या रयत शिक्षण संस्थेला, जी ज्या आशिया खंडामध्ये सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे. खरं तर हे सरकार जे आज सत्तेत बसलंय, हे सरकार असं म्हणतं की आम्हाला हे शिक्षण परवडत नाही, ह्या शाळा चालवणं आम्हाला परवडत नाही. जर कुणी देणगी देणार असेल तर ती देणगी द्या आणि ती शाळा चालवा आणि देणगी देणाऱ्यांची नावं आम्ही ह्या शाळेला देऊ. आज कर्मवीर अण्णांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्तानं मी तुम्हाला एक आठवण सांगू इच्छिते की सातारमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं कॉलेज चालू आहे, त्या कॉलेजच्या इमारतीचं बांधकाम चालू होतं आणि आमचे कर्मवीर अण्णा तिथं होते. तिथे एक धनदांडगा आला आणि तो असं म्हणाला की मी तुम्हाला अण्णा देणगी देतो ह्या कॉलेजची इमारत बांधायला, पण ह्या कॉलेजच्या इमारत कॉलेज झाल्यानंतर, ह्या इमारत बांधून झाल्यानंतर ह्या कॉलेजला माझं नाव द्या.
तेव्हा अण्णा असं म्हणतात की एकवेळ मी माझ्या बापाचं नाव बदलीन, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जे कॉलेजला दिले ते मी बदलणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज हा विचार आहे, ह्या विचाराचा वारसा बहुजनांच्या लेकरांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आज हे नतद्रष्ट सरकार असं म्हणते की कुणीही देणगी द्या, जो कुणी देणगी देईल त्याचं नाव आम्ही या शाळेला देऊ आणि तिचा शाळा आम्ही दत्तक घेऊ. अरे कोण देणार आहेत हे देणगी? कुठले हे धनदांडगे आहेत? कोण आहेत ते? चोर आहेत, मवाली आहेत, दोन नंबर धंदा करणार आहेत. कुणाकडे ते पैसे आणि कोण हे पैसे देणारी माणसं आहेत आणि त्यांचा कुठले नावं देऊन कुठल्या विचाराचा वारसा आमच्या बहुजनांच्या लेकरांना मिळणार आहे? जर आम्हाला शिक्षणच नव्हतं, धर्मव्यवस्था इथली समाजव्यवस्था असं सांगते हजारो वर्षापासून की जातीच्या नावावर आम्हाला शिक्षण नाकारणार, आता हे सरकार आम्हाला शिक्षण नाकारते, बहुजनांच्या लेकरांनाही शिक्षण नाकारते. शिक्षणानं आम्हाला शहाणपण येतं, तो उघड्या डोळ्यांनी बघायला शिकतो आणि माणूस म्हणून जगायला शिकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कुणी पिल ना तो गुरगुरेल. पण जर हे शिक्षणालाच जर हे सरकार बांध घालत असेल, आमच्या बहुजनांच्या लेकरांपर्यंत येणारं हे शिक्षणच जर कुठं बंद करत असेल तर आम्हाला ह्या सरकारला जाब विचारावा लागेल. आज कर्मवीर अण्णांची जयंती आहे, या जयंतीच्या निमित्तानं आम्हाला शिक्षण वाचवाची लोक चळवळ आम्हाला उभी करावी लागेल.